नमस्कार मंडळी, मी सुधीर कुळे पुन्हा एकदा तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करतो. आज पुन्हा आम्ही निवांत आहोत. राख्या दादा आला आहे मुंबईतून बघा आणि आता रानातच आलो आहे. तर हा एक व्हिडिओ खास असणार आहे. का का माहिती आहे का? कारण बऱ्याच दिवसापासून डोक्यात विचार होता, राख्या दादा म्हणत होता आपले जे सबस्क्रायबर आहेत त्यांच्यासाठी एक व्हिडिओ बनवूया.
बरोबर.
बरोबर ना?
बरोबर.
तर राख्यादाचे मित्र सुबोध पवार दादा हे आमचे व्हिडिओ नेहमी बघत असतात.
सुबोध पवार.
तर खास त्यांच्यासाठी हा व्हिडिओ आहे आणि खूप खूप धन्यवाद आपले.
त्यांच्यासाठी
आपण असेच व्हिडिओ पाहत राहावा. राख्यादादा आले की थोडंसं गावाला आम्हाला असं चालना मिळते <laughs> आणि खूप चांगलं एकदम वातावरण निर्माण होतं आणि हौस येते एक फिरायला. कारण इकडे मी वरच्या बाजूला तरी एकटाच असतो, आजूबाजूला कोण माणसं नाही आहेत. तर राख्यादादा निलेदादा आला की थोडीशी हौस येते अशी घरी. तर सुबोध पवार साहेब, तुम्ही तुझ्याच कंपनीत का?
हां.
तर हा व्हिडिओ तुम्ही बघाल आणि तुमचे खूप खूप धन्यवाद. तर सुबोधदादांना अशी एक त्यांचं कुठलं गाव?
चाफेतिठा.
चापेतिठा कुठे आला? रत्नागिरी ना? शक्य झालं तर आम्ही तुमच्या गावाला येणार आणि तिथे तुमच्यासोबत व्हिडिओ करणार, ही आमची इच्छा आहे. भविष्यात हे आपण नक्की करूया. एक दिवस आम्ही येणार तुमच्या गावाला आणि तिकडे व्हिडिओ बनवूया. तुमच्या गाव कसं आहे किंवा तुमचं ते कुठं आहे? रत्नागिरी ना?
रत्नागिरी.
कसं आहे ते आम्हाला बघायलाही मिळेल त्या निमित्ताने. तर आम्ही नक्की येऊ तुमच्या गावाला आणि भेटू त्यावेळेला आपण तिकडेच. किती जण आहेत सुबोधदादांसोबत? किती आहेत दुसरे?
खूप जण आहेत.
खूप जण आहेत ना? त्या सगळ्यांना सांगा तुमचे खूप खूप धन्यवाद आणि असेच व्हिडिओ पाहत राहा. आणि माझे एक सातारचे मित्र आहेत सुधीर काकडे म्हणून, ते पण खूप नेहमी ह्या आपले व्हिडिओ बघत असतात. ओमी फॉर ओ फॉर ओमी, तेही आमचे व्हिडिओ बघत असतात. तर आपले खूप खूप धन्यवाद आणि असेच व्हिडिओ आपण पाहत राहाल आणि सहकार्य करत राहाल अशी इच्छा व्यक्त करतो आणि हा व्हिडिओ इथेच छोटासा संपवतो. खूप खूप धन्यवाद.